श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. यावर्षी रथसप्तमी ही 16 फेब्रुवारी शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी भगवान सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवांची उपासना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादी व्यक्ती आजारी असेल तर ती रोगमुक्त होते आणि कुठल्याही प्रकारच्या जर अडचणी असतील तर ते सुद्धा दूर होऊन त्या व्यक्तीची प्रगती होऊ लागते. या दिवशी केलेली स्नान, होम आणि दान तसेच पूजा हे सर्व गोष्टी हजारो पटीने जास्त फळ प्रदान करतात. तसेच या रथसप्तमीला अचला सप्तमी, पुत्र सप्तमी किंवा आरोग्य सप्तमी असेही म्हटलं जातं. सूर्य हा ग्रहांचा सर्व राशीवर काही ना काही प्रभाव पडत असतो. सूर्य हा करिअरमध्ये सुख, समृद्धी आणि प्रगती यांचा कारक मानला गेला आहे. त्यामुळे जी व्यक्ती सूर्यदेवांची उपासना करते, सूर्यदेवांचे पूजन करते, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन, पैसा, सुख, समृद्धी आणि आरोग्य यामध्ये वृद्धी होते. दररोज सूर्यदेवांची उपासना करणे शक्य नसेल तर कमीत कमी रविवारच्या दिवशी तरी सूर्यदेवांचे पूजन नक्कीच करावं आणि शक्य नसेल तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची विशेष पूजा करावी. यामुळे सुद्धा आपले जीवन निरोगी राहते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा सूर्यदेव पूर्ण करतात. याचबरोबर समाजामध्ये सुद्धा आपल्याला मान सन्मान प्राप्त होतो. कुंडलीतील सूर्यग्रह मजबूत असेल तर त्या व्यक्तीला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळते. यासाठीच आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी त्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, जी व्यक्ती सूर्याची पूजा अर्चना करतो, रोज सूर्याला अर्घ्य देतो, ती व्यक्ती जे काम हाती घेईल ते काम निर्विघ्नपणे पार पडतं, कार्यामध्ये त्यांना यश मिळतं. तुमच्या घरात जर आजारपण असेल, अनेक प्रयत्न करूनही घरातील आजारपण जात नसेल किंवा घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असेल किंवा तुम्हाला समाजात मान सन्मान नसेल तर यासाठी या रथसप्तमीला छोटासा उपाय नक्कीच करावा. आपल्या कुंडलीतील सूर्यग्रहण मजबूत करण्यासाठी, त्यांचा मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, समाजात मान सन्मान मिळवण्यासाठी आपल्याला विशेष उपाय करायचे असतात.
तर आपल्याला उद्या रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून हा उपाय नक्कीच करायचा आहे. सूर्यदेवत हे सतत रथात विराजमान असतात. जसे देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळात महत्त्व प्राप्त होत असतं, अगदी तसंच महत्त्व सूर्यदेवांच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेने बरोबरच प्रतिकात्मक रथाचे पूजन केलं जातं. या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावं. तांब्यामध्ये आपल्याला जल घ्यायचं आहे. या जलमध्ये तुम्हाला थोडेसे हळदी कुंकू तसेच थोडेसे अक्षदा आणि थोडेसे तीळ आवर्जून टाकायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला एक वस्तू म्हणजेच एक लाल रंगाचे फूल आवर्जून टाकायचे आहे. आता या पाण्याने सूर्यनारायणाला मनोभावे प्रार्थना करायची आहे, त्यांना अर्घ्य द्यायचा आहे आणि यावेळी सूर्यदेवांची 12 नावे आपल्याला बोलायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे हळदी कुंकू, अक्षदा, थोडीशी तीळ आणि एक लाल रंगाचे फूल आवर्जून टाकायचे आहे आणि सूर्यदेवांची 12 नावं जी आहेत ते आपल्याला बोलायचे आहे. यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती सूर्यनारायणासमोर बोलून दाखवायची आहे. मग त्यानंतर आपल्या घराबाहेर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढायची आहे आणि त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. गंध, अक्षता, फुलं, विशेष करून फुलं आपल्याला अर्पण आवर्जून करायचे आहे. मग सूर्याची प्रार्थना करून आदित्य स्तोत्र सूर्य आणि सूर्यकवचाचं पठण सुद्धा करायचं आहे. जर हे शक्य नसेल तर फक्त ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकतात. मग त्यानंतर पूजन झाल्यानंतर अंगणामध्ये गोवऱ्या पेटून त्यावर एक भांड्यात दूध उतू जाईपर्यंत तपवायचे आहे. म्हणजेच हे दूध अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवायचे आहे. मग उर्वरित दुधाचा हा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. जी व्यक्ती सूर्यदेवाचे मनोभावे उपासना करते त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख संकटांचा नाश होतो. त्या व्यक्तीला बळ, बुद्धी, सुख संपदा, धन, ऐश्वर्याची प्राप्ती होते. ती व्यक्ती निरोगी व आजारपणापासून सुद्धा मुक्त होते. समाजात सुद्धा त्या व्यक्तीची प्रतिष्ठा वाढत जाते. तर तुम्ही सुद्धा या रथसप्तमीला सूर्यदेवांची पूजा नक्कीच करा. उद्याच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, त्याचबरोबर सूर्यदेवांची पूजा सुद्धा करायची आहे आणि दूध सुद्धा उतू जाऊ द्यायचं आहे. याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. त्याचबरोबर हा आवर्जून तुम्हाला उपाय उद्याच्या दिवशी सर्वांनी करायचा आहे. जर तुम्ही रोज सूर्याला अर्घ्य देत असाल तर अतिशय उत्तम. जर तुम्ही सूर्याला रोज अर्घ्य नाही देत असाल तर उद्याच्या दिवशी आवर्जून द्या, जेणेकरून तुमच्या कुंडलीतला सूर्यग्रह जो आहे तो मजबूत होईल. तुमच्या प्रत्येक इच्छा ज्या आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.